आर्या चव्हाण 13 वर्षाची, हसरी, जिज्ञासू आणि हुशार मुलगी होती. ती नेहमीच छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधायची. शाळेतल्या मित्रमैत्रिणींसोबत खेळायला आवडायचं. गोड हसून सगळ्यांचं मन जिंकायचं. शाळेत ती नेहमी अगदी उत्साही असायची. जरी परीक्षा चालू असली तरी मित्रांशी गप्पा मारायला आणि हसत खेळत वेळ घालवायला तिला खूप आनंद व्हायचा. वर्गात शिक्षक जे काही शिकवत ती लक्षपूर्वक ऐकायची आणि नंतर घरी गेल्यावर अभ्यासही करायची. आर्याला लहान छोट्या गोष्टींमध्ये खूप मजा यायची. घरच्या बागेत फुलं पाहणे, सायकल चालवणे, मित्रांना लहानशी छोटीशी मदत करणे, आजूबाजूच्या लोकांना हलके हसू देणे, या सर्व गोष्टींमध्ये तिचा आनंद स्पष्ट दिसायचा. तिचा हसरा चेहरा गावकऱ्यांना आणि शाळेतील मित्रांना नेहमी लक्षात राहायचा. ती जिज्ञासू होती. एखादी नवीन गोष्ट समजवायची असेल, नवीन खेळ किंवा विज्ञानाचे प्रयोग पाहायचे असेल, ती नेहमी पुढे येत असे. तिचा उत्साह, हलकसं गोड हसणं आणि आत्मविश्वास हे सगळं तिच्या भोवतीचं वातावरण उजळत असे. घरी परतल्यावरही ती आई वडिलांसोबत, भावासोबत गप्पा मारायची, लहान मोठ्या गोष्टीत आनंद व्यक्त करायची. मित्रमैत्रिणींसोबत खेळताना तिला कधीच राग, क्रोध किंवा त्रास दिसायचा नाही. तिचं व्यक्तिमत्व इतकं मृदू आणि प्रेमळ होतं की कोणतीही व्यक्ती तिच्या हसऱ्या चेहऱ्यासमोर सहजच हसत जाई. दुपारी परीक्षा संपते. आर्या वडिलांकडून चावी घेऊन घरी परतते. शाळेतल्या मित्रमैत्रिणींसोबत खेळलेल्या आठवणी आणि आजूबाजूच्या वातावरणाचा आनंद मनात घेऊन ती घरी येते. वडिलांकडून चावी घेते आणि चावी घेऊन घरी पोचल्यावर ती आपल्या खोलीत जाते, कपडे बदलते. राहुल यादव हा तिच्यावर पाळत ठेवून असतो. इकडे तिकडे पाहून कोणी नाही याची खात्री करून तो घरात घुसतो. ती घरात एकटीच असल्याचं लक्षात येताच त्याने आर्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. आर्याने धैर्य दाखवून जोरदार प्रतिकार केला. भीती असूनही ती घाबरली नाही. स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती. राहुल चिडला. तिला फरशीवर फेकून बाथरूमकडे ओढले. जेव्हा ती ऐकत नाही, त्याने तिच्या डोक्यात दगडी जातच घातलं. मुलीला रक्तबंबाळ अवस्थेत पाहून राहुल घाबरला. त्याने तिला तशाच अवस्थेत सोडून तेथून 5च्या सुमारास तिचा भाऊ सार्थक घरी आला. तो घरी येताच घरात शांतता होती. काही क्षणापूर्वीपर्यंत चाललेले हास्य, गप्पा, खेळणे आता घरात कुणाचेही आवाज नव्हते. भाऊ प्रथम आर्याला आवाज द्यायला लागला, ताई ताई.
ताई, ताई! पण खोलीतून कुठलाही प्रतिसाद आला नाही. घरातील शांतता त्याला काहीशी विचित्र वाटली. घाबरलेला भाऊ लगेच वडिलांकडे धावला. धडपडत म्हणाला, बाबा, ताई दिसत नाहीये. वडील घाबरले. त्यांचं हृदय वेगाने धडधडू लागलं. ते धावत्या पावलांनी घरात आले. खोलीची दारं उघडली आणि पाहिलं ते दृश्य. आर्या रक्तबंबाळ अवस्थेत पडलेली. वडिलांनी तिला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं, पण खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आई स्तब्ध रडत होती. तिच्या डोळ्यात वेदना, भय आणि हताशपण स्पष्ट दिसत होतं. वडिलांचे हात थरथरत होते, शब्द हरवलेले. त्यांनी आर्याजवळ जाऊन तिला हाताने हलवून पाहिले, पण तिचा श्वासोश्वास बंद झाला होता. घरातील वातावरण अचानक बदललेले होते. घरात अचानक भीती, संताप पसरला. भाऊ डोळे पुसत उभा राहिला आणि आई रडत ओरडत होती. घटना झाल्यानंतर आई आणि वडील पूर्णपणे स्तब्ध झाले. आर्या रक्तबंबाळ पडलेली होती आणि तिचा आवाज केव्हाच बंद झाला होता. त्या क्षणी आईचं हृदय तुटल्यासारखं झालं. आई रडत होती, ओरडत होती आणि हात धरत हाताळत आर्याला हलवत होती. तिच्या डोळ्यात फक्त दुःख, भीती आणि निराशा दिसत होती. आई आपल्या मनात विचार करत होती की माझ्या मुलीसोबत असं का घडलं? मी तिला सुरक्षित ठेवू शकले नाही का? वडील देखील भावनिकदृष्ट्या थक्क झाले. चेहरा पांढरट, हात थरथरत. ते काय करावं हे समजत नव्हतं. राग आणि वेदना दोन्ही मनात एकत्र उफाळत होत्या. आरोपीच्या घराकडे बघताना त्यांना राग आला आणि घटनेला कठोर न्याय मिळावा अशी तीव्र इच्छा निर्माण झाली. घरातील वातावरण पूर्णपणे बदललेलं होतं. शांतता संपली, भीती आणि वेदना पसरली. भाऊ शाळेतून परतून उभा होता. डोळे पुसत आईला सांत्वन देऊन पाहत होता, पण स्वतः देखील धक्क्यात होता. राहुल यादव saspade गावचा रहिवासी काही दिवसांपासून विचित्र वागायला लागला होता. काही महिन्यांपूर्वीच त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती आणि त्यामुळे त्याच्यावर खूप तणाव आला होता. तो स्वतःला एकटा आणि असुरक्षित वाटत होता. घरात, बाहेर, मित्रांशी, शेजाऱ्यांशी तो सतत चिडचिड करत असे. पूर्वी जो शांत राहणारा माणूस होता, आज लहान गोष्टींवर रागवत होता, विचित्र वर्तन करत होता आणि प्रत्येकावर संताप व्यक्त करत होता. घटना समजताच गावकऱ्यांचा राग प्रचंड होता. आरोपीच्या घराजवळ जमाव आला. दगडफेक, खिडक्या फुटल्या, दारांवर तोडफोड केली. लोक म्हणत होते, अशा नराधमाला कठोर शिक्षा द्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमने रक्ताचे डाग, कपडे, घरातील वस्तू गोळा केले. मोबाईल डेटा आणि CCTV footage तपासले गेले.
आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीला 18 ऑक्टोबरपर्यंत कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. तपास आणि सुनावणी सुरू आहे. आरोपीवर खून आणि बालकांवर लैंगिक अत्याचार यांचे गुन्हे दाखल झाले आहेत. प्राथमिक चौकशीत धक्कादायक गोष्ट उघडकीस आली. 7 वर्षापूर्वी राहुल यादववर एका अल्पवयीन मुलीवरही अत्याचाराचा गुन्हा नोंदवला होता आणि त्याला अटक झाली होती. त्या प्रकरणातील मुलीबाबत अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पोलीस आता जुन्या प्रकरणाचा तपास करत आहेत. गावकऱ्यांनी त्याला कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे. गावकऱ्यांचा संताप आणि न्यायाची मागणी न्यायालयापर्यंत पोहोचली आहे. आरोपीला योग्य शिक्षा मिळेल यासाठी पोलीस तपास वेगाने चालू आहे. मित्रांनो, आपल्या मुलींना स्वतःची सुरक्षा शिकवणे किती महत्त्वाचे आहे हे आपण सर्वांनी जाणून घ्यायला हवं. घरात आणि शाळेत मुलींना स्वतःचा बचाव कसा करायचा हे शिकवणे खूप गरजेचे आहे. शाळेतून किंवा घरापर्यंत जाताना सुरक्षित मार्ग निवडणे आणि भीती न बाळगता योग्य निर्णय घेण्यास शिकवणे आवश्यक आहे. म्हणजेच मुलींना फक्त शिकवायचं नाही, तर त्यांना विश्वास देणे, स्वतःवर आत्मविश्वास ठेवणे आणि धोका ओळखून योग्य पावलं उचलणे याची सवय घालणे गरजेचे आहे. कारण सुरक्षितता ही फक्त शिकवणी नसून जीवनासाठीची गरज आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन